लोकसभा मतदारसंघामध्ये नरेंद्र मोदी यांची पिछाडी हा भाजपसाठी मोठा धक्का. पहिल्या फेऱ्यांमध्ये महाराष्ट्रामधल्या 48 पैकी 47 जागांचे जे कल हाती आले त्यामध्ये भाजप नंबर 1 असताना दिसतोय. भाजपला 17 जागांवर आघाडी. महाविकास आघाडीच्या जागांमध्ये मात्र मोठ्या प्रमाणामध्ये फरक होताना दिसतोय. महाविकास आघाडीला फक्त 16 जागांवर आता आघाडी मिळताना दिसतेय. काँग्रेसला 6 जागांवर आघाडी मिळताना दिसतेय उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेश हे सगळ्यात लक्षवेधी राज्य असणार आहे सध्या, कारण भाजपला अपेक्षित मोठं यश मिळताना दिसत नाहीये. 34 जागांवर भाजपची आघाडी आहे उत्तर प्रदेशमध्ये. लोकसभेच्या सगळ्यात जास्त म्हणजे 80 जागा आहेत. सपाला 30 जागांवर आघाडी मिळताना दिसतीये. अखिलेश यादव आणि राहुल गांधी यांनी बऱ्याच एकत्र सभा उत्तर प्रदेशमध्ये घेतल्या होत्या, त्याचा फायदा होताना दिसतोय इंडिया आघाडीला. काँग्रेसला 6 जागा मिळताना दिसत आहेत आणि भाजपला मात्र मोठं आणि अपेक्षित यश उत्तर प्रदेशमध्ये मिळताना दिसत नाहीये. आणि यातली एक आणखीन महत्त्वाची बाब म्हणजे नरेंद्र मोदी उत्तर प्रदेशमधल्या ज्या वाराणसी लोकसभा मतदारसंघामधनं निवडून लोकसभेवर जातात त्या वाराणसी लोकसभा मतदारसंघामध्ये नरेंद्र मोदी हे जवळपास 4000 पेक्षा जास्त मतांनी पिछाडीवर आहेत. नरेंद्र मोदी यांची पिछाडी हा आत्ताच्या घडीची देशभरासाठी मोठी अपडेट. वाराणसीमधलं चित्र आपण बघितलं, उत्तर प्रदेशमधलं चित्र आपण बघितलं, त्यामुळे उत्तरेकडचं चित्र उदय निरगुडकर सर जसं वाटतंय तसं भाजपला एनडीएला दिसत नाहीये किंवा जसं वाटत होतं, सांगितलं जात होतं.
निश्चितपणे तिथे जी लढाई आहे ती अतिशय तीव्र होत जाताना दिसते आणि क्षणाक्षणाला पारडं बदलतंय. आणि मला आत्ताच्या घडीला असं दिसतंय की दर 2 मिनिटाला एक कल पुढे मागे होताना दिसतोय. परंतु जे वाटत होतं की ज्याला आपण एक लँडस्लाईड विक्टरी म्हणू, एक हाती एकतर्फी विजय असं म्हणत होतो, जो मुंबईमध्ये किंवा इतरत्र अपेक्षित होता, तसा काही एनडीएला आत्ता मिळताना दिसत नाही आहे. मी पुन्हा एकदा सांगतोय की हे फक्त सुरुवातीचे कल आहेत, यातून निकालाची दिशा जरी पूर्णपणे स्पष्ट होत नसली तरी देखील सर्वसाधारणपणे जे चित्र आहे ते चित्र हे एकतर्फा निकाल लागेल असं नाही, तर प्रत्येक ठिकाणी जी लढत आहे ती विलक्षण चुरशीची आणि जीवघेणी आहे.
आणि